नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयाला 100 वर्षानंतर दुर्मिळ राजयोग, या राशींना मिळणार धनलाभ, करिअरमध्ये यश आणि व्यवसायात दुप्पट नफा. चला तर मग पाहूया. अक्षय तृतीयेच्या दिवशी दुर्मिळ गजकेशरी राजयोग निर्माण होत आहे, ज्यामुळे काही राशींच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. अक्षय तृतीया हिंदू धर्मातील सर्वात शुभ मुहूर्तापैकी एक मानला जातो. हा वर्षातील 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. या दिवशी कोणताही शुभ मुहूर्त न पाहता शुभ कार्य केली जाते. यावर्षी अक्षय तृतीयेचा दिवस खूप खास आहे, कारण ग्रहांच्या स्थितीनुसार या दिवशी अनेक मोठे राजयोग तयार होत आहेत. या दिवशी वृषभ राशीत गुरु आणि चंद्राची युती होत आहे, ज्यामुळे गजकेशरी राजयोगाची निर्मिती होत आहे. तर अक्षय योग देखील तयार होत आहे. त्याशिवाय मीन राशीत चतुर्ग्रही मालव्य लक्ष्मी नारायण हे राजयोग तयार होत आहेत. या राजयोगामुळे 12पैकी 3 राशींना भरपूर फायदे मिळू शकतात. तर चला जाणून घेऊया या भाग्यवान राशींबद्दल. अक्षय तृतीयेची तिथी 29 एप्रिल रोजी संध्याकाळी 5:31 सुरू होईल आणि 30 एप्रिल रोजी दुपारी 2:12 समाप्त होईल. उदय तिथीनुसार 30 एप्रिल बुधवार रोजी अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जाईल. धनुरास. अक्षय तृतीयेचा दिवस धनुराशींच्या लोकांसाठी खूप खास असणार आहे. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेली काम पूर्ण होऊ शकते. त्यासह देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने प्रत्येक क्षेत्रात अपार यश तसेच आर्थिक लाभ मिळू शकता. तुम्ही तुमच्या स्पर्धकांवर नियंत्रण मिळवू शकता. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा चांगला काळ असू शकतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला खूप फायदे मिळू शकतात. कुटुंबातही आनंद आणि शांती राहील. तुमच्या कष्टाचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. सिंहरास. अक्षय तृतीयेचा दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी लाभदायक ठरू शकतो. त्यांच्या मेहनतीचे फल मिळू शकते. व्यवसायातही तुम्हाला नफा मिळू शकतो. तुमचे अडकलेले पैसे परत मिळू शकतात. तुम्हाला मोठी ऑर्डर किंवा प्रोजेक्ट्स मिळू शकतात. तुम्हाला भौतिक सुखे मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांना खूप फायदे मिळू शकतात. अध्यात्माकडे तुमचा कल वाढू शकतो. नोकरीत बढती आणि पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. या काळात घर, वाहन इत्यादी खरेदी करण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. वृषभ रास. अक्षय तृतीयेचा दिवस वृषभ राशीच्या लोकांसाठी खूप शुभ ठरू शकतो.
माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश आणि आर्थिक लाभ मिळू शकेल. आदर आणि सन्मानात झपाट्याने वाढ होऊ शकते. त्यामुळे उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांच्या कामाचे कौतुक होईल. त्यासह नोकरीत पगारवाढीसह पदोन्नतीही मिळू शकते. अध्यात्माकडे कल असू शकतो, ज्यामुळे तुम्ही अनेक धार्मिक स्थळांना भेट देऊ शकता. अक्षय तृतीयापूर्वी शनीचा मोठा धमाका. या 3 राशींनी राहा सांभाळून, आयुष्यात येणार संकटाचं वादळ. ज्योतिषशास्त्रानुसार आज 28 एप्रिल 2025 रोजी म्हणजेच अक्षय तृतीयेच्या आधी शनीने उत्तरा भाद्रपद नक्षत्रात प्रवेश केलाय. या नक्षत्रात शनिदेवाचे आगमन काही राशीच्या लोकांच्या जीवनात आव्हान आणू शकतात. 2. कर्क रास. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवाने उत्तरा भाद्रपद नक्षत्रात प्रवेश केल्याने कर्क राशीच्या लोकांनी अधिक सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. या काळात कर्क राशीचे लोक फसवणुकीचे बळी होऊ शकतात. त्यामुळे कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका. कुटुंब आणि नातेवाईकांमध्ये मतभेद होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी कोणत्याही प्रस्तावावर किंवा कागदपत्रावर तपासून घ्या. विचार न करता सही करू नका. भांडवली गुंतवणूक आणि कर्ज घेणे टाळा. याशिवाय आरोग्याची विशेष काळजी घ्या. 3. सिंहरास. शनिदेवाच्या नक्षत्र बदलामुळे सिंह राशीच्या लोकांना काही नुकसान सोसावे लागू शकते. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या कामात काही अडथळे येऊ शकतात. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी काही वाद होऊ शकतात. जर तुम्ही भांडवल गुंतवण्याचा विचार करत असाल तर सध्या त्यापासून दूर राहा. नुकसान होण्याची शक्यता आहे. मुलांशी संबंधित गोष्टीमध्ये तणावाचा सामना करू लागू शकतो. 4. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी शनिदेवाचा नक्षत्र बदल डोकेदुखीचा ठरू शकतो. कामाच्या ठिकाणी बॉससोबत वाद होऊ शकतो. याशिवाय काही आरोग्याच्या समस्याही वाढू शकतात. अशा प्रकरणांमध्ये अधिक सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. या काळात तुमच्या कुटुंबात संघर्ष आणि तणावाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. तुम्हाला मानसिकदृष्ट्या एकटेपणा जाणवेल, ज्यामुळे चिडचिड आणि राग वाढू शकतो. कार्यालयीन राजकारणापासून दूर राहा. विचारपूर्वक काम करा. 5. ज्योतिषशास्त्रानुसार सर्व ग्रह वेळोवेळी आपली राशी आणि नक्षत्र बदलत असतात. त्याचबरोबर कर्माचे फल देणारे असे म्हटले जाणारे शनिदेव नक्षत्र बदलणार आहेत. शनीची गती मंद असली तरी त्याचा प्रभाव तीव्र आणि दीर्घकालीन असतो. 6.
ज्योतिषशास्त्रानुसार दर 2.5 वर्षांनी जेव्हा शनी आपली राशी बदलतो किंवा नक्षत्रात प्रवेश करतो तेव्हा त्याचा सर्व 12 राशीच्या जीवनावर परिणाम होतो. 7. यावेळी शनिदेवाचा नक्षत्र बदलामुळे काही राशींच्या लोकांना मोठ्या त्रासाला सामोरे जाऊ लागू शकते. अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजेच 29 मे 2025 काही खास उपाय करणे शुभ मानले जाते. या दिवशी पूजेसाठी विशेष तयारी करणे, दान करणे आणि काही विशिष्ट वस्तूंची खरेदी करणे शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेला करायचे उपाय. 1. पूजा. अक्षय तृतीयेला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी अक्षता, हळद आणि कुंकूने लेपित केलेले तांदूळ, फुलं, फळं आणि मिठाई वापरले जातात. भगवान विष्णू आणि इतर देवतांसाठी भोग खाद्यपदार्थ तयार केले जातात. 2. दान. अक्षय तृतीयेला दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. अन्न, वस्त्र, पैसा किंवा इतर आवश्यक वस्तू दान करणे चांगले असते. 3. गोल्ड किंवा चांदी खरेदी. अक्षय तृतीयेला सोने किंवा चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी खरेदी केलेली दागिने किंवा धातू कधीही कमी होत नाही. 4. उपवास. काही लोक अक्षय तृतीयेला दिवसभर उपवास करतात. 5. नकारात्मक ऊर्जा दूर करणे. अक्षय तृतीयेला शंख खरेदी करून घरी आणल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते असे मानले जाते. 6. कवड्यांचा उपाय. अक्षय तृतीयेच्या दिवशी 11 कवड्यांची माल तयार करून लाल कपड्यात बांधून पूजेच्या ठिकाणी ठेवल्यास धनवृद्धी होते असे मानले जाते. 7. सात्विक आहार. या दिवशी मांसाहारी पदार्थ खाण्याऐवजी सात्विक आहार घेणे चांगले असते, जसे की फळे, दूध आणि रस. अक्षय तृतीयाला ह्या गोष्टी टाळाव्या. पापी आणि नकारात्मक कृत्य, चोरी, खोटे बोलणे, जुगार खेळणे किंवा वाद घालणे यांसारखी कृती करणे टाळावे. अक्षय तृतीयेशी संबंधित अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी पाहूया. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान आणि दक्षिणा यांचे विशेष महत्त्व आहे. म्हणून या दिवशी धान्य, वस्त्र, पैसा इत्यादी गरीब व्यक्तीला दान करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करावे. स्नान करताना पाण्यात थोडे गंगेचे पाणी टाकावे. या दिवशी हा उपाय करणे शुभ मानले जाते. अक्षय तृतीया कोणत्याही शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. अशा परिस्थितीत वाहन, घर इत्यादी नवीन वस्तू खरेदी करायच्या असतील तर ते शुभ सिद्ध होईल. याशिवाय दागिने खरेदी करणे देखील या दिवशी शुभ मानले जाते.
अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले कोणतेही काम आशीर्वाद देते असे मानले जाते. व्यक्तीला वर्षभर या दिवशी केलेल्या शुभ कार्याचे फळ मिळते. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही चुकीचे काम करू नका आणि कोणाचेही नुकसान करू नका. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. असे केल्याने तुमच्या संपत्तीचे भंडार भरलेले राहते, तसेच घरात सुख समृद्धी टिकून राहते. अक्षय तृतीयेला लक्ष्मीची पूजा करण्याचा विधी असला तरी या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करणे देखील फायदेशीर मानले जाते. असे केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व संकटेही दूर होतात. अक्षय तृतीयाला भगवान विष्णूंची पूजेची पुण्य मिळवण्यासाठी काही तुळशीची पाने त्यांच्या प्रसादामध्ये ठेवा. हा उपाय केल्याने भगवान श्री विष्णू लवकर प्रसन्न होतात. हिंदू धर्मात श्री यंत्र देवी हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी या यंत्राची पूजा करणे शुभ मानले जाते. पूजेशी संबंधित हा उपाय केल्याने तुम्हाला वर्षभर आर्थिक समस्येचा सामना करावा लागणार नाही. अक्षय तृतीयाला प्रतिशोधात्मक अन्न सेवन करू नये आणि कोणत्याही ज्येष्ठ व्यक्तीचा अपमान करू नये. धार्मिक मान्यतेनुसार शंख लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. अशा स्थितीत शक्य असल्यास अक्षय तृतीयेच्या दिवशी शंख खरेदी करून घरी आणा. असे मानले जाते की या उपायाने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की अक्षय तृतीयाला 100 वर्षानंतर दुर्मिळ राजयोग येणार आहे. या राशींना मिळणार आहे धनलाभ, करिअरमध्ये यश आणि व्यवसायात सुद्धा दुप्पट नफा. तसेच आपण पाहिलं की अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करावे, काय करू नये असे अनेक गोष्टी पाहिल्या. तर आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.